Praise the Lord. देवाला गौरव असो. लूक अध्याय तेहतीस, चौतीस आणि पस्तीस हे वचन वाचूया आपण. आणि कोणी दिवा लावून गुप्त ठिकाणी किंवा मापाखाली ठेवीत नाहीत, तर आत येणाऱ्यांना उजेड दिसावा म्हणून दिवटणीवर ठेवतो. तुझा डोळा तुझ्या शरीराचा दिवा आहे. तुझा डोळा निर्दोष असतो तेव्हा तुझे सर्व शरीर उजेडाने भरलेले असते, परंतु तो वाईट असतो तेव्हा तुझे शरीर ही अंधाराने भरलेले असते. यास्तव तुझ्यामध्ये जो उजेड आहे तो अंधार आहे की काय हे पहा. प्रिय भावांनो, बहिणींनो, व्यक्तिगत जीवनाचं कुटुंब प्रमुख आणि कुटुंब, मंडळी, पवित्र सेवक आणि मंडळी असे तीन प्रगटीकरण या वचनामध्ये आहेत. डोळा आमच्या शरीराचा दिवा आहे. डोळा अशुद्ध, वाईट, अयोग्य गोष्टी पाहण्याची आवड असणारा असेल तर प्रभू बोललाय की तुमचं सगळं शरीर अंधकारमय आहे. म्हणून तुमचं वैयक्तिक जीवन जे तुम्ही प्रकाशमान समजता ते खरोखर प्रकाशमय आहे का, का अंधकारमय आहे ते पहा. त्याचप्रमाणे कुटुंब प्रमुख हा कुटुंबासाठी दिवा आहे. जर तोच जर भ्रष्ट, अशुद्ध, अयोग्य, अपवित्र आहे तर तो आपल्या कुटुंबाला प्रभू येशू ख्रिस्ताचा पवित्र प्रकाश देऊ शकत नाही. त्यामुळे त्याचं कुटुंब अंधकारमय होतं. तिसरं प्रगटीकरण, पास्टर आणि मंडळी. प्रभू बोलला, प्रगटीकरण दुसरा अध्याय चार पाच सहा वचनामध्ये आपण वाचतो, तू कुठून पडलास हे आठव, कारण तू पहिली प्रीती सोडली आहेस. म्हणून तू पश्चाताप करून पहिली कामे परत कर, नाहीतर मी तुझ्यावर चोरासारखा येईन आणि मी तुझी दिवटणी तिच्या ठिकाणातून काढून टाकीन. माझ्या भावांनो, बहिणींनो, पास्टर हा मंडळीला ख्रिस्ताचा प्रकाश देणारा दिवा आहे. तो जर अंधकारमय आहे, तो जर पापात आहे, तो जर भ्रष्ट आहे, तो मंडळीला ख्रिस्ताचा प्रकाश देऊ शकत नाही. त्यामुळे संपूर्ण मंडळी सुद्धा अंधकारमय होते. देव तुम्हाला वचनाद्वारे आशीर्वाद देवो. आमेन.